सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आज मी आपल्याला परत आणखी गुडघ्या संबंधित एक अभ्यास सांगणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की माणसं चलत असताना असे त्यांचे गुडघे जे आहेत असे वाकडे होतात आणि वाकडे झाल्याच्या नंतर ह्या जे गुडघ्याच्या आहेत, हे गुडघे जे आहेत असे गुडघ्यामध्ये बाक येतो. बाक आल्याच्या नंतर माणूस मग हळूहळू असा चालायला लागतो आणि कालांतराने काय होतं की ह्या गुडघ्याचं आपल्याला ऑपरेशन करावं लागतं. तर याच्यासाठी अगदी घरच्या घरी जर तुम्ही काळजी घेतली तर गुडघ्यामध्ये आलेला जो गॅप आहे, असा आलेला जो गॅप आहे, असे गुडघे जे वाकलेले आहेत ते गुडघे वाकून गुडघ्यामध्ये खूप ठणक असते, गुडघे चालू देत नाहीत, बसू देत नाहीत, उभा टाकता येत नाही. त्यासाठी एक सोपा अभ्यास बघा, गुडघे असे जवळ घ्यायचे आणि आपल्या शरीराच्या जवळ घेऊन असे जोडायचे. जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्या गुडघ्यामध्ये सरासरी बाक येत असतो. तो कसा नाहीसा करायचा बघा, गुडघे असे जवळ घ्यायचे, गुडघ्याला गुडघा जोडायचा आणि एक रुमाल किंवा अशी छोटीशी टावेल घ्यायची आणि टावेल घेऊन एक अशी चांगली गाठ बांधायची. आपल्याला जेवढं जमेल तेवढं, आपल्याला फार वेदना होणार नाहीत ह्याची थोडीशी दक्षता घ्यायची. असे गुडघे बांधल्याच्या नंतर सावकाश थोडेसे असे गुडघे पुढे घ्यायचे. पुढे घेतल्याच्या नंतर तुम्हाला असंच थांबायचंय, तुम्हाला या स्थितीमध्ये असं थांबायचंय. दोन्ही हात असे पाठीमागे टेकायचे आणि सावकाश तुम्हाला श्वासावर लक्ष द्यायचं आहे. श्वास घ्यायचा आहे छाती भरून, सावकाश सोडायचा, परत सावकाश घ्यायचा, सावकाश सोडायचा. असं जर तुम्ही केलं तर गुडघ्यामध्ये जे गुडघे असे वाकडेले झालेले आहेत ते वाकडे झालेले गुडघे हळूहळू जवळ यायला लागतील आणि गुडघेदुखीचा असणारा जो त्रास आहे तो त्रास सुद्धा ऑटोमॅटिक हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि म्हणून मग हा किती वेळ करायचा अभ्यास, कुठल्या टायमाला करायचा बघा, हा पोटासंबंधित अभ्यास नसल्यामुळे तुम्हाला सकाळी गुडघे बांधायला जमतील, दुपारी जमतील, संध्याकाळी जमतील. ज्या ज्या टायमाला तुम्हाला टाइम मिळेल त्या त्या टायमाला तुम्ही हा गुडघे बांधायचे आणि बसायचं. एका वेळी 5 मिनिट असं रोज जर आपण केलं, सकाळी 5 मिनिट, दुपारी 5 मिनिट, संध्याकाळी 5 मिनिट जर असं केलं तर गुडघ्यामध्ये आलेले जो बाक आहे तो पण कमी होऊन जाईल आणि गुडघेदुखीचा त्रास जागेवरती थांबेल. सर्वांना ओ.